आरोपीला शिक्षा न्याय कसा मिळत नाही?
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
खुलताबाद येथील पंचायत जयेश समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी साकचंद कहाटे यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणाऱ्यांविरुद्ध खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. इथल्या पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी हरकचंद कहाटे यांना गुरुवारी दुपारी पंचायत समिती सभागृहात अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणाऱ्या मुनीर अब्बास शहा, राहणार बाजारसाकी, याच्या विरुद्ध कहाटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक माहिती अशी की कहारे हे पंचायत समितीत विस्तार अधिकारी आहेत. मुनीर अब्बास शहा या ठिकाणी मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करत होता. त्यामुळे कहाटे त्याला मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करू नका, तुमचा मोबाईल बंद करा असं म्हणताच शहा कहाटे यांच्या अंगावर धावून गेला. तसंच त्यांना धमकी देत शासकीय कामकाजाची फाईल हिसकावून धक्काबुक्की, शिवीगाळ करत ठार मारण्याची धमकी दिली. शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
आणि नंतर माझ्याशी हुज्जत घातली. मी <clears throat> त्याला समजावण्याचा प्रयत्न केला असता तिने मला शिवीगाळ केली. मी शिवीगाळ करून गोंधळ घातला पंचायत समिती आवारामध्ये. तर सर्व ग्रामपंचायत अधिकारी तसेच सर्व अधिकारी आणि गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी, सर्व विस्तार अधिकारी आणि सर्व कार्यालयीन कर्मचारी यांनी त्या समोर आरोपीस जाब विचारला असता त्यांनी त्यांच्याशी सुद्धा अर्वाच्य भाषेत बोलला. त्यामुळे माननीय गटविकास अधिकारी यांनी पोलीस बोलवून त्याला तात्काळ पोलिसाच्या ताब्यात दिले. त्यानंतर मला पोलीस स्टेशनवरून बोलवल्यानंतर मी अंदाजे 3-4च्या दरम्यान पोलीस स्टेशनला जाऊन संबंधिताविरुद्ध गुन्हा दाखल केला. आणि या ठिकाणी सांगायला विशेष आहे की त्याला रात्रीच पोलिसांनी लॉकअपमध्ये अटक केलेली आहे आणि सकाळी पोलीस स्टेशनचे कर्मचारी येऊन यांनी पंचनामा करून आता आरोपीला कोर्टामध्ये हजर करणार आहे. तर कालपासून मला माझ्यावर जो प्रसंग ओढवला त्यासाठी सर्व कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी सर्वांचं मी ऋणी आहे. आणि मला या निमित्तानं आपल्या पंचायत समितीच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची एकजूट आणि सर्वांनी माझ्या पाठीशी उभं राहिल्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि अशीच एकजूट आपण सर्वांनी ठेवावी अशी विनंती करतो.
राजू राठोड, चाळीसगाव स्पीड न्यूज, खुलताबाद.